पांडव वनवासात होते. सारा काळ दुखाचा आणि संघर्षाचा होता. राजपद गमावल्यामुळे युधिष्ठिराच्या मनावर दुखाचं मळभ होतं. पांडव एका शांत संध्याकाळी महर्षी वेदव्यासांच्या आश्रमात पोहोचले. आश्रमातील शांततेने त्यांचे दुःख क्षणभर विसरायला लावले, पण युधिष्ठिराच्या डोळ्यांतून ओघळणाऱ्या अश्रूंनी सारा प्रसंग भारावून टाकला. गुरुदेव, युधिष्ठिर म्हणाला, आमचं राज्य पुन्हा कसं मिळेल? कौरवांच्या अन्यायाला किती दिवस सहन करायचं? व्यासांनी डोळे मिटले, काही काळ मौन राहिले आणि मग शांतपणे म्हणाले, तुमचं राज्य तुम्हाला मिळवायचं असेल तर दिव्यास्त्रांची गरज आहे. कौरवांकडे भीष्म, द्रोण, कृपाचार्य आणि कर्ण आहेत. त्यांचा पराभव करण्यासाठी देवतांच्या कृपेने मिळणारी अस्त्र हवीत. युधिष्ठिराने विचारलं, हे अस्त्र मिळवण्यासाठी आम्ही काय करू शकतो? व्यास म्हणाले, तुमच्यात फक्त अर्जुनच देवतांना प्रसन्न करू शकतो. अर्जुनाने तपश्चर्या केली पाहिजे. हे ऐकून अर्जुनाने तत्क्षणी निघायचा निर्धार केला. आपल्या कुटुंबाला निरोप देऊन तो हिमालयाच्या दुर्गम प्रदेशात गेला. डोंगरांमधल्या त्या घनदाट जंगलात असं वाटत होतं की संपूर्ण विश्व शांत झोपलं आहे. त्या शांततेत अर्जुनाने तपश्चर्या सुरू केली. अर्जुनाची तपश्चर्या खडतर होती. त्याने अन्नपाणी त्यागून केवळ मंत्रोच्चार करत पूर्ण मनाने भगवंताची आराधना केली. पण तपश्चर्येला परीक्षा असते आणि ती घडवायला स्वयं भगवान शंकर आले, भिलाच्या वेशात. शंकरांनी पाहिलं की एक राक्षस शुक्राचा वेश घेऊन अर्जुनाच्या तपश्चर्येला विघ्न आणण्यासाठी तयार आहे. भगवान शंकरांनी त्याच्यावर बाण सोडला. त्याच क्षणी अर्जुनानेही आपलं गांडीव उचललं आणि शुक्रावर बाण सोडला. त्या शुक्राला दोघांचेही बाण लागले आणि तो खाली कोसळला. शुक्राचा मृत्यू झाला, पण वाद सुरू झाला की त्याला मरण कोणाच्या बाणामुळे आलं. भील आणि अर्जुन यांच्यात हा वाद हळूहळू उग्र झाला. अर्जुनाने गांडीवातून बाणांचा वर्षाव केला, पण भील शांत उभा राहून हसत राहिला. अर्जुनाचे बाण त्याच्या शरीरावरून निखळून खाली पडत होते. शेवटी अर्जुनाची शस्त्रं संपली. मग त्याने तलवार उचलली आणि भीलावर धावून गेला, पण तलवारही निष्प्रभ ठरली. आता मात्र अर्जुनाला अपार संताप आला. तो मल्लयुद्धासाठी सज्ज झाला. अर्जुनाने स्वतःच सगळं सामर्थ्य पणाला लावलं, पण भीलाच्या प्रहारांनी अर्जुन मूर्छित झाला.
जेव्हा अर्जुन शुद्धीवर आला, तेव्हा त्याने पाहिलं की भील त्याच्यावर हस्त उभा आहे. अर्जुनाच्या मनात शंका दाटून आली. त्याने पुन्हा एकदा भगवंताची मूर्ती समोर ठेवली आणि त्यावर पुष्प अर्पण केलं. पण ती माळ भीलाच्या गळ्यात पडली. अर्जुन चकित झाला. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. हे भगवन, तुम्ही स्वतः माझी परीक्षा घ्यायला आला आहात. मला ओळखता आलं नाही, त्याबद्दल मला क्षमा करा. अर्जुन त्यांच्या पायांवर कोसळला. भगवान शंकरांनी हस्त आपला खरा रूप प्रकट केला. अर्जुन, ते म्हणाले, तुझी तपश्चर्या आणि पराक्रम पाहून मी प्रसन्न आहे. मी तुला पाशुपतास्त्र प्रदान करतो. याचा उपयोग योग्य वेळी कर. अर्जुनने नम्रपणे अस्त्र स्वीकारलं. शंकर अंतर्धान झाले, पण त्यांच्या आशीर्वादाचा प्रकाश अर्जुनाच्या मनात झळकत राहिला. यानंतर वरुण, यम, कुबेर आणि इंद्र आपल्या दिव्य वाहनांवरून आले. त्यांनी अर्जुनाला अनेक दिव्य अस्त्र दिली. इंद्र म्हणाले, अर्जुन, काही काळाने माझा सारथी तुला न्यायला येईल. काही दिवसांनी इंद्राचा सारथी मातली आला आणि अर्जुनाला अमरावतीला घेऊन गेला. तेथे इंद्राने अर्जुनाला सन्मानाने आसन दिलं. देवतांनी अर्जुनाला अस्त्रांची विद्या शिकवली आणि त्यावर प्रभुत्व मिळवण्यासाठी मार्गदर्शन केलं. अमरावतीत असताना एक दिवस उर्वशी अर्जुनावर मोहित झाली. तिने अर्जुनाकडे आपल्या प्रेमाची मागणी केली. पण अर्जुनाने नम्रपणे तिला सांगितलं, तुमचं आमच्या वंशात मातेसारखं स्थान आहे. मी तुम्हाला वंदन करतो. उर्वशीला हा अपमान वाटला. क्रोधाने तिने अर्जुनाला शाप दिला, तू एका वर्षासाठी नपुंसक होशील. जेव्हा इंद्राला याची माहिती झाली, तेव्हा त्यांनी अर्जुनाला समजावलं, वत्सा, हा शाप तुझ्या अज्ञातवासाच्या काळात उपयोगी येईल. देवाची ही इच्छा होती. हा शाप अज्ञातवासात अर्जुनासाठी वरदान ठरला. बृहन्नला या नपुंसक रूपात तो विराटराजाच्या दरबारात गेला. उत्तरा नावाच्या राजकन्येला त्याने नृत्य आणि संगीत शिकवलं. अज्ञातवास संपल्यानंतर अर्जुनाने उत्तरेचा विवाह आपल्या पुत्र अभिमन्यूसोबत लावून दिला. अर्जुनाचा हा संघर्ष, त्याची तपश्चर्या आणि त्याच्या पराक्रमाची ही कथा पांडवांच्या यशस्वी विजयाचा आधार बनली. अशी आहे अर्जुनाची दिव्यास्त्र प्राप्तीची कथा, जी त्याच्या कर्तृत्वाचा आणि भगवंताच्या कृपेचा अभूतपूर्व नमुना आहे.